मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्याची राजधानी असलेल्या वडूज आगारात पाच नवीन अत्याधुनिक बस दाखल झाल्या असून आता त्यामुळे प्रवाशाचा प्रवास सुखकर आणि आरामदायी होणार आहे. वडूज आगारात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी नामदार जयकुमार गोरे म्हणाले की वडूज आगारासाठी नवीन एस टी बस मिळण्यासाठी अनेक मान्यवरांनी पाठपुरावा केला होता. वडूज आगारासाठी दहा एस टी बस मंजूर करण्यात आल्या असून नव्या बसेसच्या आगमनामुळे प्रवाशांना अधिक चांगली आणि सुलभ वाहतूक सेवा अनुभवायस मिळणार असून ग्रामीण भागाला शहराशी जोडणाऱ्या दळणवळण व्यवस्थेला नक्कीच बळ मिळेल. माण आणि खटाव तालुक्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी आणखी नवीन बस लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे प्रवास अधिक सुलभ, गतिमान आणि सुरक्षित होईल. सुसज्ज अशा नवीन वडूज बस स्थानकासाठी लवकरच मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. या कार्यक्रमात माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्यासह इतर मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. वडूज आगारात पहिल्या एकूण पन्नास एस टी बसेस दैनंदिन फेऱ्यासाठी रस्त्यावर आहेत. त्यामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी पाच नवीन आरामदायी बसची भर पडली आहे. रविवारी चार वाजता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नवीन पाच एस टी बसेसचा लोकार्पण सोहळा पार पाडण्यात आला असून वडूज आगाराकडे एकूण पंचावन्न एस टी बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी सध्या सुरू आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे मध्यवर्ती कार्यशाळा असलेले दापोडी पुणे येथून अत्याधुनिक दहा नवीन गाड्यांची वडूज आगाराने मागणी केली होती. या गाड्या आरामदायी आणि वैशिष्ट्यपूर्ण असल्याने प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे. प्रदूषण रोखण्यासाठी आधुनिक यंत्रणा, पुश बॅक सीट आणि उत्कृष्ट स्पेस असलेल्या या गाड्या प्रति लिटर सरासरी चार ते साडेचार किलोमीटर धावणार आहेत. त्याचप्रमाणे आपत्कालीन सेवा देण्यासाठी दोन प्रवासी सीटच्या मध्ये विशेष बटन सेवा बसवण्यात आली. हे बटन दाबताच ऑनलाईन सॅटेलाइटला माहिती समजून तातडीने मदत कार्य प्राप्त होते. प्रवाशांच्या चालकाच्या सुरक्षेसाठी विशेष कॅमेऱ्याची सोय केली आहे. या बसगाडीला लाईव्ह ट्रॅकिंग जी पी एस यंत्रणाही कार्यान्वित केली आहे. वडूज मुंबई, पुणे, ठाणे, कराड, ज्योतिबा, सांगली, नाशिक, सातारा आदींसह विविध लांब पल्ल्यांच्या गाड्या दैनंदिन हमर रस्त्यावर धावत असतात. सातारा जिल्ह्यात वडूज आगार उत्पन्नाच्या बाबतीत अग्रस्थानी आहे. त्यामुळे या नवीन आरामदायी बसने आगारात आणखी उत्पन्नाची भर पडेल, असे आगार व्यवस्थापक प्रताप पाटील यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, अरुण गोरे, आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे, सोमनाथ भोसले, धनंजय चव्हाण, युवा नेते विशाल बागल, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, राजा बापू देशमुख, वडूज नगरीच्या नगराध्यक्ष सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज आगार व्यवस्थापक प्रताप पाटील, विभाग नियंत्रण रोहित कट विभाग नियंत्रक रोहन पलंगे, यंत्र अभियंता विकास माने, दहिवडी आगार व्यवस्थापक कुलदीप डबुकर, दहिवडी आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, वाहतूक एस टी कामगार संघटना सातारा विभागीय सचिव अजित पिसाळ, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, डॉक्टर विवेक देशमुख, भरतशेठ जाधव, शशीभाऊ पाटोळे, निवृत्त केंद्रप्रमुख बचाराम साबळे सर, निलेश करपे, श्रीकांत काका बनसोडे, विक्रम रोमन, वडूजचे उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, संदीप अण्णा गोडसे, गणेश शेठ गोडसे, मनोज कुंभार, श्रीकांत काळे, ओंकार चव्हाण, सुधीर गोडसे, प्रदीप खुडे, बापू ननवरे, खटाव तालुका ओबीसी मोर्चा अध्यक्ष सोमनाथ बुधे, राकेश सोनटक्के, जितेंद्र गांधी आदी मान्यवर उपस्थित होते.
हो सर.
एक एक मिनिट. हं. बोला.
आज वडूज आगारात अ, आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातून दहा गाड्या मंजूर झाल्या असून त्यापैकी पाच बस कालच आपल्या आगारात दाखल झालेल्या आहेत. ह्या बस अ, अशोक लेलँड या कंपनीच्या असून त्या बी एस सिक्स या प्रदूषण मानकाच्या प- प्रमाणित आहेत. यामुळे अ, जी प प्रदूषण होते डिझेल बसमुळे ते प्रदूषण खूप प्रमाणात कमी होणार आहे. अ, दुसरी गोष्ट, या बस अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या असून आपत्कालीन स्थितीत आपण अ, एक बटनची सोय दिलेली आहे. त्या बटनाचा वापर करून अ, आपण तो संदेश त्या यंत्रणेपर्यंत पोहोचू शकतो. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं अ, या बसेसला बस ह्या पुशबॅग असून भरपूर स्पेसेस असल्यामुळे अ, लांब पल्ल्याच्या प्रवासात कोणताही त्रास होणार नाही. अ, दुसरी गोष्ट, एअर सन्स एअर सस्पेन्शन असल्यामुळं आरामदायक प्रवासही ह्या बसमधून होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे साध्या दरात ह्या एस टीने सर्व प्रवाशांना उपलब्ध करून दिलेला आहे. जो फील आपल्याला लक्झरी बसमध्ये येतो तशाच पद्धतीचा फील या बसमधून येऊ शकतो.
आता म, पाच गाड्या आलीत. अजून ॲडव्हान्समध्ये म, काय म, तुम्ही मगाशी म्हटला गाड्या येतील, किती येणार आहेत?
पाच पाच बस अजून येणार आहेत आणि त्या बसमध्ये अ, चालकावरती नियंत्रण ठेवण्याची एक सिस्टीम येणार आहे.
हां,
म्हणजे अ, जर मद्यपान केला चालक असेल किंवा चालकाला झोप वगैरे आली तर ती यंत्रणा आपल्याला सांगणार आहे.
बरं, हां,
त्याच पद्धतीनं सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा बसमध्ये असणार आहेत की जेणेकरून अ, सुरक्षेच्या बाबत कोणतीही तडजोड होणार नाही.
अच्छा.
यामध्ये प्रवाशांना वायफाय सुविधा आहे.
अ, नाही, सध्या तर नाही. चार्जिंगचे यू एस बी पोर्ट आहेत आणि आमचे अ, महामंडळाचे अ, परिवहन मंत्री माननीय अ, प्रताप सरनाईक साहेब यांच्या संकल्पनेतून अ, यापेक्षाही अजून अत्याधुनिक बस लवकरच आपल्या आगाराला सुद्धा मिळतील आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सुद्धा मिळतील आपल्याला पाहायला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.